नमस्कार. उद्या the Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited आपल्या या संस्थेचा गुणवंत विद्यार्थी जे आहेत सभासदांचे, म्हणजे 10वी, 12वी, पदविका, पदवी, पदव्युत्तर यामध्ये गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या मुलांचा गुणगौरव समारंभ. त्याचबरोबर आपली एक महत्त्वाकांक्षी एक योजना आहे संस्थेची लेक म्हणून, की ज्याच्यामध्ये आपण सभासदांना 2001 जानेवारी 2013 नंतर सभासदांच्या जन्मलेल्या मुलीसाठी वेगळी ठेव करून तिला 18 वर्षे पूर्ण होताच 50,000चा चेक देतो आहे. त्या संस्थेच्या लेखीचे सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र वितरण आजवर झाले नव्हते, तो एक कार्यक्रम. त्याचबरोबर संस्थेचे जे सभासद आणि सेवानिवृत्त सभासद ठेवीदार आहेत त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात पहिल्या 5 मोठ्या ठेवीदारांचे सत्कार समारंभ बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी संध्याकाळी आयोजित केला आहे. 5:30 ते 9:30पर्यंत हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी अभिमान महाराष्ट्राचा हा एक दृकश्राव्य संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सोसायटीचे जे म्हणजे खाती आहेत BSNL आणि पोस्ट, त्या खात्याचे दिग्गज अधिकारी वर्ग आहेत. त्याचबरोबर आपल्या या विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अविनाश धर्माधिकारी, चाणक्य मंडलचे संस्थापक आणि अनेक राजपत्रित अधिकारी घडवणारे धर्माधिकारी सर यांचं व्याख्यान पण त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. तुमच्यामार्फत मी सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.